माझं नाव सुधीर तुकाराम लडके, डोंगरखर्डा राहणार, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. ग्रीन हार्वेस्ट केअर फर्टिलायझरचं जे प्रोडक्ट आहे ते आम्ही गहू पिकासाठी पहिल्यांदाच दिला आहे.
गव्हाला वापर.
त्याचा थोडा रिझल्ट चांगला आहे. आणि लक्ष्मी कृषी केंद्र डोंगरखर्डा इथून ते घेतलेलं आहे.
डोंगरखर्डा.
गावंडे साहेबाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्याचा वापर केला आहे आणि त्याचा रिझल्ट थोडा चांगला मिळत आहे. शेतकऱ्यांनी याचा वापर करावा. मोसंबी आणि संत्रासाठी याचा आता पुढे आम्ही वापर करू, त्याचा रिझल्ट पाहू.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.